राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पूर्णपणे ढासळल्याचा आरोप करत आम आदमी पक्षानं सरकारवर तीव्र हल्ला चढवला आजकाल बहुतेक गुन्ह्यात पोलीस स्वतः सहभागी होत आहेत गोव्यात गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असून याची जबाबदारी सरकारची आहे असे आपचे प्रतिनिधी म्हणाले त्यांनी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या राजीनाम्याची मागणी मागणीही केली ह्या वर्षाच्या पहिल्या स महिन्यांच्या दे आर द सेम अमाऊंट एज ऑल ऑफ ट्वेंटी ट्वेंटी फोर म्हणजे फाटल्या वर्षात सगळ्या जे टोटल सेक्शुअल असॉल्ट झाले तितलेच सेक्शुअल असॉल्ट याच वर्षाच्या पहिले स महिन्यात झाले असतात तसेच साऊथ गोवा डिस्ट्रिक्टन मर्डर केसेस आहेत स्टॅटिस्टिक्स पाहिल्यात सेम थिंग पहिले स महिने या वर्षाचे तिथले मर्डर झाले असतात साऊथ गोवा तितले मर्डर फुल दोन हजार चोवीस फुल टोटल तिथले मर्डर झाले सो असे दिसता की रेट ऑफ क्रायम इज डबलिंग म्हणजे आता दोन हजार पंचवीस सोपा सर कितले सेक्श्युअल असडर जातले ते अजून मेसपचे उरले आम्ही ताचे मागीर डेकॉइटी म्हणजे आम्ही थोडं केसिस पहिल दोन पॉल म्हणून खुबशे अशोक केसीस पळयल्यो जे साध चोरयो न्ही बाबा घरा कोण नाशिल्लो चोर आयले हारस पडलो घेऊन गेले म्हणून लोक असताना सीसीटीवी असताना सेक्युरिटी असताना अशा लेवलाचे ऍट गन पॉइंट ऍट नाईफ पॉइंट अशा लेवलाचे डेकोरेटी आम्ही पळून ना आणि अजूनपर्यंत कोणाक धरले कितले रिकव्हरी झाले कोणाक खबर ना दॅट इज ऍब्सुटली नो डिटरंट शूट आउट शूटआउट गोयन आम्ही केला ऐकूक सुद्धा नाशिल्ले एक वर्सान दोन वर्सान एक अशी केस जाताली आता दर महिना शूटआउट ऐकून येतात आमका मडकळे जाऊ मुंगुळ जाऊ पेडणे जाऊ एव्हरी मंथ देर इज अ केस ऑफ शूटआउट हे कोण हे लोक जे गन्स घेऊन आयला आणि हे कोण हे लोक कसलोच भय असताना हे गन्स वापरपात लागले असतात एसॉल्ट एसॉल्टचे तर विचारपाचेत ना मका दिसता एसॉल्ट्स आर हॅपनिंग ऑन अ डेली बेसिस लिटरली डेली बेसिस दर दिसा ब्रेकिंग न्यूज तुमचोच आमकां पळोवपाक येता हाका हांगा मारलो कोणे तरी पुलीस ऑफिसराचेर एसॉल्ट केलो पुलीस ऑफिसरान हांवें कोणाचेर एसॉल्ट केलो ट्युरिस्टांक कोणाक मारले कोणे ट्युरिस्टांक मारले ऑल टायप्स ऑफ एसॉल्ट आर हॅपनिंग आनी ऑफकोर्स सगळ्यांक जो व्हडलो केस जालो ऑफ एसॉल्ट लायक वॉज ऑन रामा काणकोणकर तो आतां देड म्हयनो जालो पूण ताचेर कितें इन्वेस्टिगेशन करून जे ताणें व्हडले क्लेम्स केले जे ताने नावा घेतली पोलिसांनी म्हणले की वी विल इन्वेस्टिगेट ऑन दॅट एंगल ऑल्सो तुम्ही वजन पर्यंत मिनिस्टर करत होम मिनिस्टर आत आपले पर्यंत फॉर इन्वेस्टीगेशन तुका किडे परमिशन जाय की तुम्ही घेतल्या किडे करता तुम्ही व्हाट इज द नेक्स्ट स्टेप इन द रामाकांत कुलकर्णी केस किला ज्या केसी बद्दल सगळ्या लोकांक एक पळून एक भयसो झालो कितलेशेच प्रोटेस्ट झाले कितलेशेच कॅन्डल लाईट मार्च झाले तेव्हा तरी दिसले की बाबा या सरकारात किती तरी लस दिसता लस दिसतले आणि किती तरी स्टेप्स घेतले तरी पण काहीच ना या रामा काणकोणकरांच्या केसी नंतर कितलेशेच केसी झाले असा विचार इक्वली शॉकिंग पण जे पोलीस स्टेशन भायर झगडी जाता म्हणजे झगडी हो जाता पहिली दोघां लोकांना झगडता झगडा सुद्धा पोलीस स्टेशन जाल्यार ते भयक मात्र ओगी रावतात शांत हांगा पुलीस पोलीस स्टेशन भारत सुरू म्हणजे पुलिसांचो कांयच भय ना त्यांनी पोलीस कोणी पोलीस किती ते पेडणे शूट आवट जो जालो दॅट वॉज ऑल्सो व्हेरी शॉकींग सँड एक्सप्रेक्शन जे तो तर वेगळंच क्रायम आणि ते सरकारानच गोयान हे सुरू केलेले असा एक माफिया टाइप कित्याक इतले कन्स्ट्रक्शन चलता पण तुम्ही सँड मायनिंग इल्लीगल केले आसा कंस्ट्रक्शन चलता सँड पावता सो द एंटायर बिजनेस ओनली इज इल्लीगल मेन समथींग इज इल्लीगल ऑन दीस स्केल म्हणजे तरी हे माफिया सिस्टम चालू तुमकां सँड पिकअप वाटे वाटेर वाटे चेक पॉइंट सगळ्या पॉइंटांचे तुमकां वो हफ्तेदीच्या पट्टा दिस इज कॉमन नॉलेज इट इज अ गवर्नमेंट रन माफिया असं म्हणू शकता सेंट एक्सट्रॅक्शन तर जसे म्हणे हे इन्सिडंट आणि पण जे बाप एडकर जो तरनाटो ताजेर एसॉल्ट झाला दॅट वॉज ऑल्सो क्वाईट शॉकिंग ज्या तरेन ताका तो अजून हॉस्पिटलात असून ही इज फायटिंग फॉर हिज लाईफ तर हे सगळे एसॉल्ट रामा कणकोणकरेचे इन्सिडंट मागे झाले सो इट लुक्स लाईक देर इज ुटली नो कन्सर्न फॉर द पुलीस देर इज नो फिअर ऑफ द पुलीस एन्ड ऑल्सो देर इज ुटली नो कन्सर्न ऑन ऑन पार्ट ऑफ द गव्हर्नमेंट की चेंज जर बरं जवू आणि अशा लेवलाचे पवितले असा की फक्त गोयान नी पण देशभर ही न्यूज पावल्ली असा कितलेशेच जे सोशल मिडिया हँडल्स नॅशनल लेवलाचे लाखांनी त्यांची फॉलोअर्स असतात खूप पॉप्युलर असतात जे सरकारचे जे एक ते -एक टीका करतात ते खूप पॉप्युलर जातात असल्या हँडलाचे गोच्या लॉ एड ऑर्डरचे टीका झालेली असा देशभर आमचे गोयचे नाव वाट लागलेले असा पहिली गजल एक स्टेप सोसायटी कंट्रोल पुलीस डिपार्टमेंटची रिस्पॉन्सिबिलिटी पुलीस डिपार्टमेंटान जर कितें वायट घडटा जाल्यार ताची जबाबदारी जी आसता ती सरकाराची आसता आतां सरकार कसलें आसा सरकारान कोण आसा सरकारान ते प्रति प्रतिनिधित्व कोण करता पूज इज बीन द गव्हर्मेंट अशे लोक आसात जातूंत स्वताक रेप चाळीस आशिल्ले मनीस आसा जातूंत स्वता कितलेशे रिनियर्स टायमान इनवॉल्व केल्ले मनीस आसात तातूंत स्वतः लोकांच्या बायलांक पळोवन घेऊन वरपेक्षा क्रायम केलेले लोक म्हणजे स्वतःचा वोटर आसा ताची बैलच ना केली असे लोक म्हणजे म्हणजे असे जेन्ना सरकार त्या सरकाराचो कंट्रोल आणि असे जेन्ना पुलीस डिपार्टमेंट पुलीस डिपार्टमेंटाचो ह्या वायट समाजातल्या वायट घटनाचेर कंट्रोल कसो उरपूक शकता सो ह्या सगळ्या म्हाका दिसता आज एकुछ उत्तर असा आणि ते म्हणजे जाय त्या सरकारच्या मुखेल्यानंतर या सगळ्या प्रकरणांची जबाबदारी घेऊन रेझिग्नेशन जाय आणि हांव डॉक्टर प्रमोद कडेन ज्या सनातन धर्माचो ते सदांच उदो उदो करतात ताजेच हे घेऊन सांगतात की आज जेन्ना तूं धर्म पाळपाक शकना आपलो राज्य धर्म पाळपास शकना हे तुमच्याच एका ज्येष्ठ नेत्यान सांगितले उत्तर असतात जर तू राज जन्म पाळपाक शकना जाल्यार तूं त्या राज्या वेळेला सकल जाऊ आणि हा डॉक्टर प्रमोद सावंताकडे मागता की ताणें ही गादी सोडची आनी रिझिग्नेशन दिवची